स्वामी समर्थ तणाव मुक्ति मंत्र. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे जाप करावे तर जेवढे काही संकट आहे त्यांच्यावर या समर्थ मंत्राचा प्रभाव पडेल आणि ते संकट दूर होतील, आत्मसंयम वाढेल आणि जेवढी चिंता आहे त्याला निरोप मिळेल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जर या मंत्राचे जाप केले तर आत्मिक शांतता येईल आणि जप करण्याकरता मनाला स्थिरता मिळेल आणि मन संतुलित होईल. श्री स्वामी समर्थ सद्गुरू समर्थ. जर या मंत्राचे जप केले तर जीवनातील सगळे संकटांना समाधान मिळेल, आत्मविश्वास वाढेल आणि निरंतर पुढे वाढायची क्षमता येईल. श्री स्वामी समर्थ सदानंद या मंत्राचे जप करण्याने जीवनात भरपूर आनंद मिळेल आणि ध्यान वाढेल, आत्महत्या करायचे विचार दूर होतील. श्री स्वामी समर्थ सर्वथा साक्षी समर्थ. जर या मंत्राचे जाप केले तर जीवनात देवाची उपस्थिती सामावली जाते, आत्मा शुद्ध होते आणि जीवनात दिव्यदृष्टी आपल्याला मिळते. श्री स्वामी समर्थ हे मंत्र.